नमस्कार. ज्योत तेवते सत्याची, ज्योत तेवते मर्यादाची, ज्योत तेवते प्रेमाची अन समर्पणाची. या ज्योतीने एकच संदेश दिला आहे, स्वतःसाठी जगता जगता दुसऱ्यांसाठी जगून पहावे. म्हणून या दीपाला म्हणजे या दिव्याला साक्षी मानूनच आपण कार्य करीत असतो. महान त्यागी बाबा जुमदेवजी नेहमीच सांगायचे, अनेक वाईट व्यसन बाळगून जीवन जगू नका, तर चार तत्व, तीन शब्द, पाच नियम बाळगून जीवन जगा. जर तुम्ही अनेक वाईट व्यसन बाळगून जीवन जगाल तर तुमचे जीवन दुःखमय होईल व जर तुम्ही चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियम बाळगून जीवन जगाल तर तुमचे जीवन सुखमय होईल. अशा या निष्काम कर्मयोगी, वाईट व्यसन, अंधश्रद्धा दूर करणारे मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी यांना वंदन करून मी माझा अनुभव सांगण्याचा प्रयत्न करीत आहे. मी एक व्यसनी होतो. सकाळ, दुपार, संध्याकाळ, मग कोणतेही कार्यक्रम असो, आधी दारू, त्याच्यानंतर कार्यक्रम. माझ्या या व्यसनामुळे माझ्या परिवारातील सर्व सदस्य दुःखी होते. या दुःखातून बाहेर पडण्यासाठी, या व्यसनातून बाहेर पडण्यासाठी माझ्या पत्नीने अनेक प्रकारच्या उपाययोजना केल्या, परंतु तिला आयुष्यात कधीच यश आले नाही. अखेर आम्ही या मार्गात आल्यावरच या दुःखातून व या व्यसनातून मला बाहेर पडता आले. एके दिवशी माझे मोठे बंधू मुरलीधर हेडव यांच्या निवासस्थानी हवन कार्य होते. त्या हवन कार्याच्या निमित्ताने एका भगवंताच्या गुणाची चर्चा बैठक सुरू होती. त्या चर्चा बैठकीत प्रामुख्याने भूतेश्वर नगर परिसरातील ज्येष्ठ मार्गदर्शक राऊत गुरुजी यांचे मार्गदर्शन ऐकायला मिळाले. मला वाटले, जगात अशी कोणती दैविक शक्ती आहे ज्यांच्यामुळे जगातील असाध्य बिमारीसुद्धा या मार्गात आल्यावर ठीक होते. पण जो सेवक तत्व शब्द नियमाच्या पालन करतो तोच या असाध्य बिमारीतून बाहेर पडतो. मग आम्ही ठरवले की आपणही या मार्गात यायचे. परिवारासोबत चर्चा करून सर्व सहमतीने आम्ही या मार्गात येण्याचे ठरविले. सर्वप्रथम माझे मोठे बंधू मुरलीधर हेडव यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी आम्हाला सांगितले की हा मार्ग खूप कठीण आहे.
या मार्गात येण्यासाठी अनेक वाईट व्यसन सोडावे लागते. जर तुमची वाईट व्यसन सोडण्याची इच्छा असेल तरच तुम्ही या मार्गात या, अन्यथा येऊ नका. मग आम्ही त्यांना होकार दिली. दुसऱ्या दिवशी माझे मोठे वहिनी यांच्यासोबत भूतेश्वर नगर परिसरातील ज्येष्ठ मार्गदर्शक राऊत गुरुजी यांच्या निवासस्थानी गेलो. त्यांच्याशी चर्चा केली. त्यांना माझी संपूर्ण जीवनगाथा सांगितली. त्यानंतर त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केले. त्यांनी आम्हाला सांगितले, तुम्ही सर्वप्रथम घरातील सर्व देवी देवतेचे फोटो तसेच धागेदोरे विसर्जित करा व त्यानंतर घरातील संपूर्ण साफसफाई करून आम्हाला तीन दिवसाचे साधे कार्य दिले. या तीन दिवसाच्या साध्या कार्यामध्येच माझ्या जीवनामध्ये बहुमूल्य असा बदल घडू लागला व आम्ही नेहमी तीन दिवसाचे, सात दिवसाचे, अकरा दिवसाचे आणि एकवीस दिवसाचे कार्य करू लागलो आणि सुखी समाधानी जीवन जगू लागलो. असे कार्य करीत असताना एके दिवशी भवनातून एक आदेश निघाला, जे सेवक ज्या परिसरामध्ये राहतात त्या त्या परिसरातील मार्गदर्शकाच्या हातून कार्य घ्या. त्यानंतर आम्ही वाटोळा परिसरातील मार्गदर्शक कीर्तिवान दादा जिपकाटे यांच्याच मार्गदर्शनाखाली कार्य घेतले आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली त्यागाचे कार्य पूर्ण केले. त्यागाचे कार्य पूर्ण करीत असताना काही अडचणी व दुःख आले. त्या अडचणीला व त्या दुःखाला न घाबरता आम्ही आमचे त्यागाचे कार्य पूर्ण केले. अशा प्रकारे आम्ही सुखी समाधानी जीवन जगत आहोत, अशी परमेश्वरी कृपा माझ्या परिवाराला लाभलेली आहे. सांगण्याचे तात्पर्य म्हणजे ज्या मानवधर्माच्या शिडीवरून तुम्ही एखाद्या मार्गदर्शकाचा आधार घेऊन वर चढता, त्या मानवधर्माच्या शिडीला व त्या मार्गदर्शकाला आयुष्यात कधीच विसरू नका आणि कधीच त्या मानवधर्माच्या शिडीला आणि त्या मार्गदर्शकाला उंचावर पोचल्यावर लाथाडू नका. कारण आज जरी तुम्ही एक ठराविक उंची गाठली असेल तरी काही वेळाने खाली यायला ती मानवधर्माची शिडी फार गरजेची असते. अन्यथा विना मानवधर्माच्या शिडीने जोरात खाली आपटाल आणि जेव्हा खाली आपटाल तेव्हा त्या मार्गदर्शकाच्या हातही आधारासाठी मिळेल की नाही कोण जाणे. म्हणून आधार देणाऱ्यांची जाणीव ठेवा, त्यांना आयुष्यात कधीच विसरू नका. मग ती मानवधर्माची शिडी असो किंवा एखादे मार्गदर्शक असो किंवा आपले परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ असो. सर्वांना नमस्कार.